हाय गाईज, Live आलेलो आहे थेट घरातून. तुम्ही घर बघू शकता, अशा प्रकारे घर आहे. हा मोठा हॉल आहे, हा मोठा हॉल आहे, हा घड्याळ आहे. बाजूच्या घरात 10 दिवसाचा गणपती आहे अजून आणि तिथे आरती चाललेली जोरात. तुम्हाला आरतीचा आवाज ऐकायला येत असेल, आपण आरतीचा आवाज ऐकला असेल. अशा प्रकारे तिथं जोरात आरती चालू आहे आणि आरती घेताना तिथे ढोलकी सुद्धा आहे. ढोलकीच्या तालावर तिथे आरती घेतली जात आहे अशा प्रकारे. आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत 7:30. मस्त बसलेलो आहे मी इथे हॉलमध्ये, निवांत बसलेलो आहे, मस्त वाटत आहे. 5 दिवसाचा गणपती गेलेले आहेत. डेकोरेशन वगैरे काढलेलं आहे, हे बघा इथे डेकोरेशन केलेला होता, मस्त इथे डेकोरेशन केलेला होता. इथे टीव्ही वगैरे लावून सर्व काही सेट झालेलं आहे. आधी होतं तसं इथे सेट केलेलं आहे, फक्त इथे
अरे जा ना, मार ना रिचार्ज.
अशा प्रकारे सर्व काही सेट वगैरे आता करायचं आहे. थोडंसं ते फर्निचरचं वगैरे ते अजून इथे लावायचं आहे समोर, इथे समोर असं लावायचं आहे फर्निचर, या समोर असं फर्निचर लावायचं आहे. टीव्हीच्या खालून असं फर्निचर असं आहे तो एक पार्ट, तो तिथे लावायचा आहे. तिथे ते तुम्ही बघू शकता की इथे मंदिर आहे, छोटंसं मंदिर आहे, देवारा आहे ते. ते मध्ये मध्ये येतील. अशा प्रकारे मंदिर आहे. सो बसलेलो आहे ते मी. केला सद्भावे साष्टांग प्रणिपात केला. अशा प्रकारे तिकडं आरती चालू आहे, जोरात आरती तिकडे चालू आहे.
क्या करने का रे तेरे को? बंद करके भाई प्लीज. क्या पागल जैसे बनाते. निळावरी कर ठेवणी वाट मी पाहे चाय. Hello, how are you? Good evening. निडळावरी कर, निडळावरी कर ठेवणी वाट मी पाहे. नित्य दीपावली विष्णुदास नामा, विष्णुदास नामा मी भावे वाली. कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे माझा पंढरी राया. हॅलो गाईज, सॉरी, जरा नेटवर्कचा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे मी जरा ऑफलाईन होतो, त्याच्यामुळे पॉज केलं होतं.
हॅलो गाईज, कोण आलंय का ऑनलाईन बघा, बघू ऑनलाईन कोण आलंय. Hi hi, how are you? Hi, my channel is subscribe now. चलो बाय बाय, टाटा. माझ्या चॅनलला कोणी नवं असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ती बेल आयकन आहे ती दाबायला विसरू नका. ती घंटा पण ती मी दाबा अशी टंग. आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, कमेंट्स करा आणि लाईक तर जास्तीत जास्त करा. सो आता भेटूयात आता नवीन एका लाईव्हमध्ये किंवा अजून एका नवीन शॉर्ट व्हिडिओमध्ये किंवा अजून एका ब्लॉगमध्ये. खूप दिवस झाले ब्लॉग अपलोड नाही केला, कारण 3-4 ब्लॉग असे पेंडिंग आहेत, त्याच्यामुळे जरा खूप वेळ असा लागणार आहे, म्हणजे असं मला असं वाटतं ब्लॉगसाठी. सो आता मी शॉर्ट व्हिडिओ टाकत आहे आणि आता थोडं Live आलो आहे. सो आता Live पण मी आता अपलोड करणार आहे थोड्या वेळात. सो आता कोणतरी आलेलं आहे नवीन, हाय त्याला, how are you, कसा आहेस मित्रा, कैसे हो आप?
सो चला, जातो आता मी. Bye bye. Like करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि ही माझी आहे dmundhe9222. इंस्टाग्रामवर तुम्ही फॉलो करू शकता, फेसबुकवर पण तुम्ही फॉलो करू शकता मला. सो आता बाय बाय.